ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या दुल्हारी पाड्यात एका तरुणावर कोयत्याने हल्ला झाल्याची घटना आज सकाळी घडली आहे. नशेखोर तरुणाकडे चोरी केलेला मोबाईल पुन्हा मागितला म्हणून हा हल्ला केल्याचं बोललं जात आहे. आता या प्रकरणी जखमी तरुणावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गयाप्रसाद यादव असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. आरोपी आयुष हा सराईत गुन्हेगार असून त्याने गयाप्रसाद यादव याच्या परिचयाचे लोकांचे मोबाईल चोरी केले होते. याविषयी गयाप्रसाद यादव यांनी आयुषकडे पुन्हा मोबाईल देऊन टाक असं सांगितलं असता दोघांमध्ये शाब्दिक वाद झाले आणि आरोपी आयुषने थेट यादव याच्यावर कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यात गयाप्रसाद हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या उल्हासनगरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.
मेरा नाम गया प्रसाद है और सवेरे आज मेरे गांव वालों का दो जन थे तो उन लोग का मोबाइल छीना। एक तो आस क्या नाम है उसका? आयुष आयुष मोबाइल छीना। मैं उसको जाकर बोला कि भाई क्यों मस्ती कर रहा है, वो लोग का मोबाइल दे दे, वो भी नए नए हैं इधर। तो वो बोला तू देखा है क्या मेरे को मोबाइल लेते, और बस तलवार निकाला फिर मेरे को मार दिया।
कौन लड़का कौन उधर का रहने वाला है?
उधर ही का है, बेवड़ा है।
कभी की घटना है?
आज सवेरे नौ बजे।
मोबाइल मोबाइल किसका लिया था?
मोबाइल मेरे गांव वाले का।
कौन सा मोबाइल था?
मोबाइल रेडमी था।
उसने लिया था?
हाँ, ले लिया था और बोल रहा था तुमने तुम लोग देखे क्या कि मैं लिया हूँ, ऐसा बोल रहा था।
किस तरह से हमला किया था?
हाँ, जब मैं बोला उसको कि भाई दे दे उन लोग का मोबाइल, ऐसा मत कर, तो वो बोला तू देखा है क्या मेरे को, ऐसा हुआ।
सर क्या थे?
हथियार वही चाकू था, बस एक ही जन था, वो अकेले ही था।
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.